नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत बोलणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अथवा भारत देशामध्ये विविध नद्या आहेत, वडे आहेत, बंधारे आहेत, विविध कालवे आहेत, परंतु आपल्या जमिनीला पाणी देण्यासाठी या नदीतून, कालव्यातून अथवा ओढ्यातून पाणी घेण्यासाठी आपल्याला पाईपलाईन करावी लागते. परंतु ती पाईपलाईन करण्यासाठी, पाईपलाईन नदीपासून आपल्या शेतापर्यंत जे लोक, जे शेतकरी मध्ये असतील त्या लोकांची ती पाईपलाईन करण्यासाठी संमती असणे आवश्यक आहे. परंतु जर अशा पाईपलाईन करत असताना काही लोकांनी, काही शेतकऱ्यांनी जर संमती देत नसतील आणि विदाऊट संमती अथवा संमती घेऊन किंवा संमती घेण्यासाठी काय करावे लागेल मित्रांनो, तर ते शेतकरी संमती देत असतील तर ते संमती घेण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल ही माहिती आपण आज नाईक सरांकडून पाहणार आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट Kailas Naik. तर जसं की गावडे साहेब आपण आता बोललात की आपली जी जमीन आहे ती जिरायत असते, बागायत करण्यासाठी आपण पाईपलाईन करण्याचं नियोजन करतो आणि पाईपलाईनचं अंतर जे आहे ते खूप दूर असतं, म्हणजे साधारणपणे 1 किलोमीटर असतं, 2 किलोमीटर असतं, 10-10 किलोमीटर असतं, 15-15 किलोमीटर असतं, खूप मोठा खर्च येणार असतो. आणि जर का आपसामध्ये आपली पाईपलाईन ज्यांच्या ज्यांच्या शेतामधून जाणार आहे त्यांच्या जर का आपल्या पाईपलाईन करू देण्यास त्यांची संमती असेल तर आपण त्या सर्व शेतकऱ्यांकडून एक लिखित स्वरूपामध्ये करारपत्र करून घेऊ शकतो. ते करारपत्र आपण नोटरी दस्ताद्वारे सुद्धा करून घेऊ शकतो की बाबा यांना, हे जे शेतकरी आहेत यांना आमच्या शेतातून पाईपलाईन घेऊन जाण्यास आमची संमती आहे, कोणतीही हरकत नाही. ही संमती लेखी स्वरूपात का घ्यावी याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की पुन्हा उद्या त्या शेतकऱ्याने असं म्हणू नये की आमच्या जमिनीचं नुकसान केलं, आमच्या जमिनीच्या मधून पाईपलाईन नेली आणि आमच्या संमतीविना पाईपलाईन नेली, आणि ज्यामुळं पुढं भविष्यकाळामध्ये फार मोठं नुकसान होऊ शकतं.
तर आपल्याला लेखी संमती घेता येईल, परंतु अशाच प्रकारे आपल्याला जर या शेतकऱ्यांची, लगतच्या शेतकऱ्यांची असो अथवा नदी, नाले, वडे, बंधारे इथपर्यंत जाण्यासाठी जे वेगवेगळे शेतकरी लागणार आहेत त्यातले शेतकरी जर संमती देत नसतील तर सर काय करता येईल?
ते महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं सुद्धा की जेव्हा अनेक शेतकरी असतात आणि प्रत्येकाच्याच मिळकती बागायत असतात, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या शेतीचं नुकसान होऊ नये म्हणून कधी कधी ही अशा प्रकारची पाईपलाईन करण्यास संमती देणे, परवानगी देणे या गोष्टीला जे आहे ते नाकारलं जातं. मग अशा परिस्थितीमध्ये गावडे साहेब आपल्याला माहीत आहे की आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 49 प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आपण अर्ज दाखल करू शकतो आणि जे लोक प्रतिबंध करतायत त्यांच्या मिळकतीमधून ही पाईपलाईन करण्यास तर त्यांना त्या केसमध्ये जे आहे ते प्रतिवादी केलं जातं आणि पाईपलाईन करण्यास परवानगी मिळण्यासाठीचा अर्ज हा कलम 49 खाली महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे दाखल करू शकतो. आणि हा अर्ज जो आहे हा अर्ज त्या जमिनीच्या मालकाने करावा लागतो. ज्यांच्या जमिनीतून पाईपलाईन जाणार आहे आणि जे अडथळा करीत आहेत त्यांच्या विरुद्ध करावा लागतो. तर गावडे साहेब, आपण पाहिलं की आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करतो. अर्ज दाखल केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब जे आहेत हे ते जी विरुद्ध पार्टी आहे त्या विरुद्ध पार्टीला नोटिसा देतात, एक सुनावणीची तारीख नेमतात, त्यांना त्यांचं म्हणणं द्या असं सांगतात आणि जी समोरची पार्टी आहे त्या समोरच्या पार्टीनं म्हणणं दिल्यानंतर तो त्याच्यावर योग्य तो आदेश करतात.
तर जसं की आता नाईक सरांनी आपल्याला सांगितलं की जर संमती देत नसतील तर त्याच्यासाठी आपल्याला तहसीलदार साहेबांकडे अर्ज करावा लागेल. मग ते अर्ज कसा करावा लागेल याबाबत बी साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. परंतु अर्ज केल्यानंतर तहसीलदार साहेब आपल्याला परवानगी देतील का आणि परवानगी दिली तर ती परवानगी कशी देतील याबाबत आपण नाईक सरांकडून माहिती घेऊया.
नक्कीच गावडे साहेब, एखाद्या व्यक्तीने अर्ज दाखल केल्यानंतर या कलम 49 खाली तहसीलदार साहेब यांनी परवानगी दिलीच पाहिजे असं त्यांच्यावर बंधन नाही. तो त्यांच्या अधिकार क्षेत्राचा भाग आहे. ते परवानगीचा अर्ज मंजूर करू शकतात, परवानगीचा अर्ज नामंजूर करू शकतात. आता जेव्हा अशा प्रकारचा परवानगीचा अर्ज मंजूर केला जातो त्यावेळी जी पाईपलाईन करण्यास जे शेजारचे शेतकरी आहेत किंवा ज्यांच्या शेतातून पाईपलाईन करायची आहे ती पाईपलाईन करण्यास परवानगी देत असताना माननीय तहसीलदार साहेब हे त्या आदेशामध्ये अटी आणि शर्ती घालू शकतात. आता ते अटी आणि शर्तींचं जे स्वरूप असतं, ते अटी आणि शर्तींचं जे स्वरूप असतं त्यामधली महत्त्वाची जी अट असते ती महत्त्वाची अट अशी असते की जी पाईपलाईन करणार आहे अर्जदार तर ती पाईपलाईन पृष्ठभागापासून म्हणजे अर्ध्या मीटरपासून कमी नसेल आणि अर्ध्या मीटरपासून कमी नसेल इतक्या खोलीवर टाकली पाहिजे. म्हणजे कमीत कमी अर्धा मीटर जे आहे तितक्या खोलीवरती टाकली पाहिजे. म्हणजे त्याचा उद्देश असा असतो की ती पाईपलाईन वर टाकल्यामुळं त्या पाईपलाईनचंही नुकसान होऊ शकतं आणि त्या शेतकऱ्यालाही त्या मिळकतीची वहिवाट करण्यास अडथळा येऊ शकतो. आता याच्यासोबतच दुसरं जे आहे महत्त्वाची गोष्ट की त्या ही जी आहे पाटाची जी रुंदी आहे ती जास्तीत जास्त जी आहे म्हणजे 1.5 मीटर, त्या 1.5 मीटरपेक्षा जास्त ती रुंद नसली पाहिजे. ते जे आपण खड्डा खणणार आहे ती पाईपलाईन करण्यासाठी, तर तो खड्डा जो आहे तो 1.5 मीटरपेक्षा जास्त रुंद नसला पाहिजे आणि त्याची खोली जी आहे ती कमीत कमी जी आहे ती अर्धा मीटर असली पाहिजे. ह्या अशा या मॅन्डेटरी तरतुदी आहेत, म्हणजे कंपल्सरी जे आहे ते या गोष्टी जो व्यक्ती पाईपलाईन करतोय त्यांनी करणं गरजेचं असतं. आता जर का अशा पाईपलाईनला परमिशन दिली गावडे साहेब, आपण जर का याच्यातलं पोटकलम 4 पाहिलं 49मधलं, आपण पाहू शकता की अर्जदाराच्या शेजारच्या जमीनधारकास त्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे की अशा जमिनीवर प्रतिकूल परिणाम करणारे पाण्याचे पाट बांधल्यामुळे अशा जमिनीचे जे कोणते नुकसान झालेले असेल तर त्याबद्दल नुकसान भरपाईसुद्धा देण्याचा तहसीलदार साहेब यांना अधिकार आहे. म्हणजे समजा पाईपलाईन करण्यासाठी ती चारी खोदण्यासाठी त्या ठिकाणी काही पिकं असतील आणि त्या बागायत पिकांचं जर का ती चारी खोदत असताना नुकसान झालेलं असेल तर ते नुकसान जो व्यक्ती पाईपलाईन करतोय त्यानं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना द्यावं असे आदेश करण्याचे सुद्धा माननीय तहसीलदार साहेब यांना अधिकार आहेत. यासोबतच असंही आहे की वार्षिक भाडंसुद्धा जे आहे त्या जमिनीच्या वापराचं, तर ते सुद्धा माननीय तहसीलदार साहेब ठरवू शकतात, त्यांना तसे अधिकार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी असते की आपण बऱ्याच वेळा पाहतो की नदीवर असेल, कॅनॉलवर असेल, मोठ्या मोटारी बसवल्या जातात, 7.5 HPच्या वगैरे असतात, पाईपलाईन जे असते ते मोठ्या केल्या जातात आणि ज्याच्या शेतातून पाईपलाईन केलेली आहे तिथं पाईपलाईन फुटते आणि पाईपलाईन फुटल्यामुळं ज्या व्यक्तीच्या शेतातून ती पाईपलाईन गेलेली आहे त्या शेतकऱ्याचं जे बागायत पिकाचं नुकसान आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्यासाठी माननीय तहसीलदार साहेब अशा प्रकारच्या आदेशामध्ये एक आणखी स्पष्ट अशी अट घालू शकतात की ती पाईपलाईन जी आहे, जो पाण्याचा पाट आहे तो त्या अर्जदाराने सुस्थितीत ठेवला पाहिजे. म्हणजे त्यांनी त्याची देखभाल केली पाहिजे, जसे की वॉल काही सोडलेले असतील तर ते पाहिले पाहिजेत, पाईपलाईनला काही नुकसान झाले का, फुटली का पाईपलाईन ते पाहिलं पाहिजे, त्याचा मेंटेनन्स केला पाहिजे आणि त्याच्यामुळं दुसरा जो शेतकरी आहे त्याचं नुकसान जे आहे ते झालं नाही पाहिजे. आणि शक्यतो जे आहे ते कमीत कमी नुकसान करून ही पाईपलाईन जे आहे ते करण्याबाबतचे आदेश देतात. परंतु जेव्हा असे आदेश देतात आणि त्या पक्षकाराला असं वाटतं, ज्याच्या विरुद्ध आदेश झाला आहे त्याला असं वाटतं की माझ्यावर या आदेशामुळे अन्याय होतोय, तर माझ्यावर या आदेशामुळे अन्याय होतोय असं जेव्हा त्याला वाटतं त्यावेळी तो काय करतो बाबा, तर तो आदेश जेव्हा होईल तर आदेशाप्रमाणे जर तो व्यक्ती वागला नाही, अर्जदार उदाहरणार्थ आदेश दिला आणि आदेशाप्रमाणे वागला नाही तर माननीय तहसीलदार साहेब जे आहेत हे नुकसान भरपाई जी आहे ती त्यांनी द्यावी असे सुद्धा आदेश करू शकतात. ती नुकसान भरपाईच्या आदेशाप्रमाणे जर का त्या अर्जदाराने नुकसान भरपाई नाही भरली तर ती महसूल गोळा जसा करतात शासनाचा त्या पद्धतीने ती नुकसान भरपाईची रक्कम वसूल करण्याचे सुद्धा अधिकार माननीय तहसीलदार साहेब यांना आहेत, महसूल अधिकारी यांना आहेत. आणि दुसरा जो पुढचा महत्त्वाची जी गोष्ट आहे ज्याच्याबद्दल गावडे साहेब आपण बोलत होतो की समजा आता माझ्या विरुद्ध आदेश झाला आहे आणि मला तो आदेश मान्य नाही, तर या परिस्थितीमध्ये काय करता येईल? म्हणजे बाबा दावा करता येईल का अपील करता येईल? जसं की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमामध्ये अपिलाची तरतूद आहे, रिव्हिजनची तरतूद आहे, दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल करण्याचे काही प्रकरणांमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमामध्ये पर्याय उपलब्ध आहेत. परंतु जेव्हा असा कलम 49 प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब जेव्हा आदेश करतात आणि तो आदेश जर का ज्याच्या विरुद्ध झालाय त्याला मान्य नसेल तर त्या व्यक्तीपुढं एकच पर्याय असतो. तो पर्याय म्हणजे तो त्या आदेशाच्या विरुद्ध रिव्हिजन अर्ज दाखल करू शकतो. रिव्हिजन अर्ज म्हणजे फेर तपासणी अर्ज, आणि तो कुणाकडे दाखल करू शकतो? तो माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे दाखल करू शकतो. आणि आपल्याला माहीत आहे गावडे साहेब की माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे पॉवर्स जे आहेत ते माननीय प्रांत अधिकारी यांना डेलिगेट केलेले आहेत. त्यामुळं माननीय प्रांत अधिकारी साहेब यांच्याकडे या आदेशाच्या विरुद्ध रिव्हिजन दाखल करता येतं, परंतु या आदेशाच्या विरुद्ध कोणत्याही महसूल न्यायालयामध्ये अपील दाखल करता येत नाही. आता अपील आणि रिव्हिजन यामध्ये काय फरक असतो? तर अपील हे जे आहे ते ज्या ज्या विशिष्ट आदेशाच्या विरुद्ध अपील करता येतं अशी तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमामध्ये दिलेली आहे, त्याच कलमाच्या आदेशाखाली फक्त अपील दाखल करता येतं. आणि रिव्हिजनच्या बाबतीमध्ये सुद्धा, परंतु रिव्हिजन ही संक्षिप्त चौकशी असते. रिव्हिजनमध्ये जे आहे ते फार डिटेल पाहिलं जात नाही. Whether that order is legal or illegal एवढा लॉ पॉईंट जो आहे तो पाहिला जातो. वरिष्ठ जे अधिकारी असतात, रिव्हिजनल पॉवर्स ज्यांना आहेत उपविभागीय अधिकारी, तर ते संक्षिप्त चौकशी करतात. आणि दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट गावडे साहेब याच्यामध्ये असं आहे की अशा प्रकारचा आदेश जो आहे जेव्हा माननीय तहसीलदार साहेब करतात तेव्हा त्या आदेशाच्या विरुद्ध माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करता येत नाही. तर वरिष्ठ कोर्ट जे आहे महसूल अधिकारी यांच्याकडे रिव्हिजन दाखल करता येतं आणि दावा दाखल करता येणार नाही असं सुद्धा तरतूद जी आहे ती पोटकलम 9 मध्ये आहे.
तर मित्रांनो, आपल्याला सरांनी आता अर्ज देण्याबाबत, परवानगीबाबत, संमतीविना आणि संमती असताना ही सर्व माहिती आपण पाहिलेली आहे. आणि जर तहसीलदार साहेब यांनी आदेश दिला, आदेश दिल्याप्रमाणे अर्जदाराने पाईपलाईन केली, परंतु गैर अर्जदार यांनी त्या पाईपलाईनला काही नुकसान केलं, काही छेडछाड केली, तर त्याबाबत सदर कायद्यामध्ये काय?
नक्कीच नक्कीच. जेव्हा माननीय तहसीलदार साहेब असा आदेश करतात कलम 49 प्रमाणे आणि त्या आदेशाची अंमलबजावणी होऊन त्याच्या एखाद्या शेतकऱ्याच्या मिळकतीमधून पाईपलाईन केली जाते, सर्व जे आत्ता आपण सांगितलं त्या कायदेशीर प्रक्रिया पार पाडून संपूर्ण नियमांचं पालन करून जेव्हा एखादी अशी पाईपलाईन केली जाते आणि या पाईपलाईनला हेतुपुरस्सर इजा किंवा नुकसान पोचवल्या एखाद्या त्या शेतकऱ्यानं ज्याच्या शेतातून पाईपलाईन गेली आहे असं जर सिद्ध झालं तर माननीय तहसीलदार साहेबांकडे अर्ज केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब नुकसान भरपाई द्यावी असा सुद्धा आदेश करतात, ज्याने अशा प्रकारची इजा केलेली आहे. तर तशी सुद्धा कायद्यामध्ये तरतूद आहे.
तर मित्रांनो, आज आपण नाईक साहेबांकडून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 49 बाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. अर्ज करण्याबाबत, तहसीलदार साहेब यांच्याकडून का परवानगी काढण्याबाबत अथवा संमती असताना कोणते कागदपत्र करून घेतले पाहिजेत याबाबत पण माहिती घेतलेली आहे. तर अशाच प्रकारच्या आमच्या चॅनलवरील कायदेविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
आणि आपण फेसबुक इंस्टाग्रामवर जर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.